नमस्कार, गृहिणी एक समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. व्यक्तीचा जन्म नेमका कशासाठी होतो किंवा कोणत्या कारणासाठी होतो हे कुठल्याही व्यक्तीला माहिती नसतं, पण व्यक्ती जन्माला येताना मात्र असंख्य अशा ओझ्यांचं एखादं मोठंसं गाठोडं घेऊन जन्माला येत असते आणि ते म्हणजे काय हेच आज आपण पाहणार आहोत. पण हे गाठोडं कसलं, कशासाठी असतं आणि ते कोणतं हे तुम्हाला नक्की माहीतच असेल, पण कदाचित आठवणार नाही, तर मी तुम्हाला आठवण करून देते. ज्यावेळी व्यक्तीचा जन्म होतो त्यावेळी खरंच म्हणजे त्या छोट्याशा मुलात तर त्याच्या इच्छा अपेक्षा नसतात, पण जसं ती व्यक्ती मोठी होत जाते तसतसं त्यांच्या इच्छा अपेक्षा त्यांची स्वप्न खूपच वेगवेगळे असतात आणि ह्या स्वप्नांचं गाठोडं एवढं मोठं असतं की त्या गाठोड्यातल्या एक एक इच्छा एक एक अपेक्षा पूर्ण करता करता त्याचं संपूर्ण आयुष्य अक्षरशः पूर्ण होऊन जातं. आणि ह्या अपेक्षा, गरजा आणि त्यांच्या ज्या इच्छा आहेत, जी स्वप्न आहेत, जी ध्येय पूर्ण करण्याची जी जिद्द आहे ती पूर्ण करता करता ती व्यक्ती मात्र स्वतःसाठी जगायचं विसरूनच जाते. अर्थातच काय, जर तुम्ही जर पाठीमागे वळून बघितलं तर आपण एकच म्हणू शकतो की शेवटी जगायचं राहूनच गेलं. तर असं का? व्यक्ती खरंच खूप काही काही करते, म्हणजे आपल्या कुटुंबासाठी करते, आपल्या मित्रपरिवारासाठी करते, आपल्या नातेवाईकांसाठी करते, इव्हन स्वतःसाठी देखील अपेक्षा आणि इच्छा ध्येय इतकी काही बाळगत असते की ती पूर्ण करण्यासाठी, त्या वाटेवर जाण्यासाठी व्यक्ती असंख्य संकटांना किंवा अडचणींना मात करून ती ध्येय आणि त्यांची जी काही अपेक्षा आहे त्या पूर्ण करण्यासाठी सतत धडपडत असते. पण ही धडपड करताना व्यक्ती स्वतःसाठी जगायचं मात्र राहूनच जातो. तर असं अजिबात करू नका, कारण की हे जीवनच क्षणभंगूर आहे आणि हे जीवन आत्ता आहे तर येणाऱ्या दुसऱ्या क्षणाला ते आपल्याजवळ नसतं. तर म्हणूनच सर्वांना सांगते की हसा, खेळा आणि मस्त आनंदात जगा. आजचं जीवन आहे ते मनसोक्त जगा, स्वतः जगा आणि दुसऱ्यालाही जगू द्या. स्वतःच्या अपेक्षा पूर्ण करता किंवा इतरांच्या जशा अपेक्षा पूर्ण करता तशी स्वतःची स्वप्न पूर्ण करा, किंवा स्वप्न पूर्ण करता करता तुमची बरेचसेच अशा काही दबलेल्या इच्छा असतात ज्या मनामध्ये कुठेतरी सुप्त ठिकाणी त्या गोठून राहिलेल्या असतात, तर त्या आठवणींना, त्या क्षणांना उजाळा द्या. किंवा जे तुमच्यासाठी तुम्हाला स्वतःसाठी करायचं होतं ते कुठेतरी बऱ्याच काळापूर्वी ते विसरून गेले, तर ते पुन्हा एकदा आठवण्याचा प्रयत्न करा. त्या स्मृती किंवा त्या आठवणी किंवा तुमच्या ज्या इच्छा स्वप्न आहेत ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. म्हणजेच काय, तर इतर काही गोष्टी करता करता थोडासा क्षण असे नका, पण तुमच्या आयुष्यात स्वतःसाठी जगा आणि एकदा जगून बघाच. म्हणजे जसं काय, समजा तुम्हाला उंच भरारी घ्यायची आहे, जसं फुलपाखराचं आयुष्य, आपण फुलपाखराकडे बघतो तर कसं ते रंगबिरंगी असतं, पण ते फुलपाखरू उडताना बरंच काही ह्या झाडावरून त्या झाडावर, त्या फुलावरून त्या फुलावर मध गोळा करण्यासाठी इकडे तिकडे धडपडत असतं, म्हणजे ते स्वतःचंच अस्तित्व जगतं. पण त्या फुलपाखराचं तुम सारखं तुमचं आयुष्य असू दे, म्हणजे तुमची स्वप्न पूर्ण करताना तुम्ही इतरांबरोबर देखील स्वतः देखील हसू शकता, स्वतः रडू दे, म्हणजे रडू म्हणजे तसं काही मला म्हणायचं नाहीये, पण जर रडायचं असेल, काही व्यक्तीला कसं असतं की ती व्यक्ती मनसोक्त हसत देखील नाही. काही व्यक्तींना असं असतं की रडता येतं पण ते रडायचं देखील विसरून जातात. म्हणजे स्वतःला त्या कामाच्या झोकात इतकं काही म्हणजे विसरून घेतात की त्यांना त्याचं भान देखील राहत नाही की आपण काय करतो आहोत, काय करायचं आहे. इव्हन त्यांच्या पाठीमागे फॅमिली आहे, ते त्यांच्यासाठी सगळं करतात पण स्वतःसाठीच करायचं विसरून जातात. तर तुम्ही हे क्षणभंगूर जे काही आयुष्य आहे ते मस्त मजेत जगा आणि तुमच्या स्वप्नांना एक उभारी द्या. कुठेतरी मस्त फिरायला जा, कामातला थोडातला थोडा वेळ स्वतःसाठी काढा, जेणेकरून असं समजा की एखाद्या मस्त शांत ठिकाणी तुम्ही गेला आहात की तिथं तो समुद्रकिनारा असू दे किंवा एखादा गार्डन असू दे किंवा तुमच्या घरावरचं छप्पर असू दे किंवा दारातल्या अंगणातले एखादी कठडी असू दे, तर त्यावरती शांत बसा आणि एकदा विचार करा की खरंच यार मी सगळं काही केलं पण स्वतःसाठी जगायचं मात्र विसरूनच गेलो. तर एकदा तो क्षण आठवून बघा, तुम्हाला काय करायचं होतं किंवा काय करायचं आहे ते एकदा नक्की आठवा आणि त्याप्रमाणे राहायचा प्रयत्न करा. कारण की आपण कितीही दुसऱ्यासाठी केलं तरी कुणी म्हणत नाही की तू माझ्यासाठी काय केलंस किंवा तू जे केलंस ते इतरांसारखंच किंवा इतर जे करतात तेच तू केलंस असं म्हणतात. तर तुम्ही तसं म्हणजे हे काय आपलं आयुष्यच आहे की ही चक्र असं फिरतच राहतं. आज मी करेल, उद्या माझी मुलं करतील, उद्या त्यांची मुलं करतील, पण करता करता मी कुठेतरी किंवा तुम्ही कुठेतरी स्वतःसाठी जगायचं पूर्ण विसरून गेलेला आहात. म्हणूनच सांगते की खरंच मन स्वच्छंदी ठेवा, मन आनंदी ठेवा, अक्षरशः फुलपाखरासारखं उडा, स्वतःचं जे क्षणभंगूर आयुष्य आहे ते आनंदी जगा, मस्त मजेत राहा. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. तोपर्यंत नमस्कार.